महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भाजपनं काँग्रेसला आणखी एक धक्का दिला. माजी नगरसेवक असलेले विनोद भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं सोलापुरात काँग्रेससह तीन पक्षांना आणखी एक धक्का दिला. काँग्रेसचे माजी नगरसेवक असलेले CA Vinod Bhosale यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीत शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक दीपक राजगे यांचे सुपुत्र ओंकार राजगे तसंच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राहिलेले रविकांत कांबळे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 15सह सोलापुरातील अनेक प्रभागांमध्ये मोठा जनसंपर्क असलेले, दोन पिढ्यांपासून काँग्रेसशी एकनिष्ठ असलेले विनोद भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. विधानसभा निवडणुकीवेळी काँग्रेसच्या माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, काही दिवसांपूर्वी श्रीदेवी फुलारे तर शनिवारी विनोद भोसले यांनी भाजपमध्ये जाणं पसंत केलं. त्यामुळं भाजपच्या दृष्टीनं काहीशा अवघड असलेल्या प्रभाग क्रमांक 15मधील तीन विद्यमान काँग्रेस नगरसेवक भाजपमध्ये दाखल झाल्यामुळं भाजपचा प्रभाग क्रमांक 15मधील विजयाचा मार्ग सुकर झाला आहे.
आणि आम्ही पक्षात येताना कुठली कंडिशन टाकली नाही, आम्हाला या प्रभागात द्या, आम्हाला नगरसेवक करा किंवा आम्हाला काय. पक्षाचं काम, पक्षाचं नेतृत्व. आणि मला वाटतंय आता भारतीय जनता पार्टीच्या असं झालंय, गोरे साहेबाचं काय पायगुण आहे का काय माहीत नाही, इतर पक्षाकडे बहुतेक विनोदच्या पक्षाकडे तर उमेदवार मिळतील का नाही अशी शंका आहे.
जुन्या पक्षाकडे,
जुन्या पक्षाकडे. तर हे ज्या कामावर विश्वास आहे आणि आमच्याकडे आमदार कोठे साहेब झाल्यापासून कामाचा एवढा झपाटा आहे. मला तर पाणी पुरवठ्याविषयी फार आवड आहे. मी तर आपल्याला गोरे साहेब एक विनंती करतो की आम्हाला पाणी पुरवठ्याला काही कमी पडू देऊ नका, पडणारही नाही. आणि आमचा उद्देश असेल दररोज पाणी देणे, शहराला दररोज पाणी देणे हे आमची गरज. आणि असं जर झालं तर मला वाटतंय 50 वर्ष तर भारतीय जनता पार्टी या शहरातून हलणार नाही.
पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी प्रवेश करतोय आणि हे करत असताना खरं तर देशाचे नेते सन्माननीय नरेंद्र मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचा विकासाचा जो वेग बघता आज गेल्या 10 ते 12 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची देशामध्ये सत्ता आहे आणि हे फिरत असताना, सर्व करत असताना प्रभागामध्ये हे विकासाची जर गंगा जी देशामध्ये वाहते आणि महाराष्ट्रामध्ये वाहते ती जर प्रभागामध्ये आणत असेल तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीशिवाय कोणताही पर्याय नाही. त्या कारणानं या ठिकाणी मी हा प्रवेश करतोय. खरं तर या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जी काही जबाबदारी माझ्यावर देईल ती निश्चितपणे मी सन्मानपूर्वक आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडेल अशी ग्वाही देतो.